आज चौदा नोव्हेंबर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त देशभरात बालदिन साजरा करण्यात येतो. मुलांच्या निरागसतेचा, स्वप्नांचा आणि उज्ज्वल भविष्याचा हा उत्सव. प्रेम, सुरक्षितता, शिक्षण आणि संधी हे प्रत्येक बालकाचा जन्मसिद्ध हक्क. आजची हीच मुले उद्याचा भारत घडवणार आहेत. या निमित्ताने सावली फाउंडेशनतर्फे kalyan पूर्व येथील जरीमरी प्राथमिक विद्यालय तिसगाव येथे लहान मुलांना शालेय उपयोगी साहित्याचे वितरण करण्यात आले. फाउंडेशनचे अध्यक्ष जयवंत जाधव यांच्या उदात्त संकल्पनेतून आयोजित या उपक्रमामुळे छोट्या मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आनंदाचे हास्य हीच खरी समाजसेवा असल्याचं चित्र पाहायला मिळाले. या कार्यक्रमाला आमदार सुलभाताई गणपत गायकवाड, एकशे बेचाळीस kalyan पूर्व विधानसभा निवडणूक प्रमुख संजय मोरे, माजी नगरसेविका माधुरी काळे, फाउंडेशनचे अध्यक्ष जयवंत जाधव, दिव्या फाउंडेशनचे सचिव सुनील किशोर खरात, दीपक जाधव, जान्हवी जाधव, विकी भोईर, प्रशांत चव्हाण, रमाकांत चव्हाण, जितू गुरव, सतीश वर्मा, रवींद्र रत्नपारखे, शंकर नवघने, धनंजय कुमुदकर, नारायण चव्हाण आणि कदम साहेब यांची उपस्थिती लाभली. तसेच या उपक्रमासाठी मदतीचा हात पुढे करणारे महेंद्र अट, प्रकाश यादव साहेब, खेडेकर साहेब, पल्लवी यादव, माधुरी शिलवंत आणि इतर सर्व दानशूर व्यक्तींचे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करण्यात आले. आपल्या सहकार्यामुळे अनेक लहानग्यांचे आयुष्य उजळत असून समाजासाठी अशा उपक्रमांनी पुढे येणे हीच खरी भारताची ताकद असल्याचा संदेश यावेळी देण्यात आला. Bureau report, Janshakti, Kalyan.